ग्रहांनुसार करा दान, यशासह बनाल धनवान. नमस्कार, मी astroguru doctor Jyoti Joshi सर्व ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांचं मनपूर्वक स्वागत करते. आज अत्यंत वेगळ्या व महत्त्वपूर्ण विषयावर चर्चा करणार आहोत. तो विषय म्हणजे दान आणि दानाचे प्रकार होय. दानाचं महत्त्व सर्वांना खूप चांगल्या प्रकारे माहिती असेल. आपण ज्या समाजात राहतो, वावरतो, प्रगती करतो त्या समाजाचं आपण काही देणं लागतो या भावनेतून भरपूर लोक दान करतात. अगदी निस्वार्थ भावाने दान करतात. त्यामुळे आपल्याकडे दानाची एक खूप मोठी परंपरा आहे. किंबहुना दान हा आपल्या संस्कृतीचा, आपल्या संस्काराचा एक भाग आहे असं म्हटलं तर अतिशयोक्ती ठरणार नाही. ज्योतिषशास्त्रामध्ये तर दानाकडे उपाय म्हणून बघितलं जातं. वेगवेगळ्या प्रकारच्या समस्या, प्रश्न, ग्रहांचे प्रभाव, त्यावरील उपायांसाठी वेगवेगळ्या प्रकारचे दान ज्योतिषशास्त्रात सांगण्यात आलेले आहेत. ते आपण सविस्तरपणे समजून घेणार आहोत, म्हणून आजच्या भागाला शेवटपर्यंत बघायला विसरू नका. ही शास्त्रीय माहिती तुम्हाला आवडल्यास व्हिडिओला शेअर नक्की करा, जेणेकरून इतरांपर्यंत पोहोचू शकेल. तर श्रीमंत, धनवान, भरपूर पैसा असणारे लोकच दान करू शकतात असा आपल्याकडे एक समज आहे. अर्थात तो चुकीचाही नाही. मात्र दान म्हणजे केवळ पैसा देणं, आर्थिक मदत करणं नव्हे, तर दान हे विभिन्न प्रकारचं असतं आणि त्यामुळे दान केवळ श्रीमंत व्यक्ती नाही तर कोणीही देऊ शकतं. फक्त देण्याची इच्छाशक्ती असावी. त्यातही ते इतकंच दिलं पाहिजे असं देखील गरजेचं नाही. आपण आपल्या शक्तीनुसार, इच्छेनुसार कितीही दान देऊ शकतो. अशा दानाला मोठा शास्त्रीय आधार आहे. दान हा आपल्या संस्कृतीचा, आपल्या संस्काराचा एक भाग आहे. त्यामुळे भारतासारख्या अत्यंत संवेदनशील मोठ्या देशामध्ये अनेक दानशूर लोक आहेत. कुठलाही गाजावाजा न करता, कुठल्याही प्रकारच्या प्रसिद्धीचा अभ्यास न धरता भरपूर लोक दान देतात. आपल्या ज्योतिषशास्त्रामध्ये तर दानाला उपाय म्हणून मोठं महत्त्व देण्यात आलं आहे. ग्रहानुसार वेगवेगळ्या प्रकारच्या वस्तूचं दान दिलं जातं. ज्योतिषशास्त्रामध्ये योग्य गोष्ट योग्य वेळी योग्य ग्रहासाठी गरजवंतांना देणं होय. ज्योतिषशास्त्र सांगतं की त्याचं आयुष्य अडथळे, अडचणी आणि संघर्षांनी भरलेलं आहे. ज्यांच्या हातात पैसा टिकत नाही किंवा यश दारात येऊन मागे फिरतं, हातातोंडाशी आलेला घास निघून जातो, त्यांच्या पत्रिकेत काही ग्रह रुसलेले असतात. त्या ग्रहांच्या अशुभ प्रभावामुळे हे सर्व घडत असतं. आता यावर उपाय काय? ग्रहांना शांत कसं करायचं? तर त्यावरील सोपं साधन म्हणजे दान होय.
आपल्या पत्रिकेत कोणता ग्रह बिघडलेला आहे, कोणत्या ग्रहाचे आपल्याला अशुभ प्रभाव प्राप्त होत आहेत हे आपण स्वतः ओळखू शकतो. आपल्या रोजच्या जगण्यावरून आपल्याला काय अनुभव प्राप्त होत आहे यावरून ते ओळखता येतं. ते नेमकं कसं ओळखावं आणि ओळखल्यानंतर उपाय म्हणून नेमकं काय दान करावं हे आपण समजून घेऊया. सूर्य. सर्वप्रथम आपण सूर्यग्रहाविषयी माहिती समजून घेऊया. तर आपल्याला माहीत असेल की सूर्य हा सत्ता, अधिकार, आत्मविश्वास, अहंकार याचा कारक आहे. आत्मा व पिता कारक म्हणून देखील आपण त्याला ओळखतो. तर असा सूर्य जर पत्रिकेत बिघडलेला असेल तर जातकाचं आपल्या वडिलांसोबत पटत नाही, त्याला कीर्ती लाभत नाही, प्रतिष्ठा मिळत नाही, आत्मविश्वास देखील कमी झालेला असतो. यावर उपाय म्हणून दानाच्या बाबतीत विचार केला असता गहू, तांदूळ, तांब्याचे भांडे, लाल कपडा अशा वस्तू दान करायला हवं. वयोवृद्ध वडीलधारी व्यक्तींना तुम्ही या गोष्टीचं दान करू शकतात किंवा मंदिरात देखील दान करू शकता, त्याचे तुम्हाला अत्यंत शुभ परिणाम प्राप्त होतील. चंद्र. यानंतर चंद्राच्या दृष्टीने विचार केला असता चंद्र हा मन, भावना, आई यांचा कारक म्हणून ओळखला जातो. चंद्र जर पत्रिकेत बिघडलेला असेल तर मन सतत बैचैन राहतं, झोप चांगली लागत नाही, मानसिक दृष्टीने त्रास देखील होतो. अशा जातकाचं आपल्या आईसोबत पटत नाही. दानाच्या दृष्टीने विचार केला असता दूध, साखर, सफेद वस्त्र, चांदी अशा गोष्टींचं वयोवृद्ध महिला, आईसारख्या महिलांना दान करायला हवं. तसंच एखाद्या जलस्थली तुम्ही ते दान करू शकता, त्याचे तुम्हाला अत्यंत शुभ परिणाम प्राप्त होतील. मंगळाच्या दृष्टीने विचार केला असता ग्रहांचा सेनापती म्हणून मंगळाची विशेष ओळख आहे. तो ऊर्जेचा कारक ग्रह आहे. आक्रमक, साहस, राग, भांडण अशा गोष्टी मंगळामुळे घडतात. असा जर मंगळ पत्रिकेत बिघडलेला असेल तर राग अनावर होतो, नात्यांमध्ये संघर्ष निर्माण होतो. मंगळ बिघडलेला असेल तर वारंवार अपघात देखील घडतात. दानाच्या दृष्टीने विचार केला असता मसूर डाळ, गूळ, लाल रंगाची फळे, लाल रंगाची फुलं अशा गोष्टींचं दान तुम्ही करू शकता. कष्टकरी, कामगार, सैनिक, अग्निशमन दलातील लोकांना तुम्ही या गोष्टीचं दान देऊ शकता, त्याचे शुभ परिणाम प्राप्त होतात. बुध ग्रहाच्या दृष्टीने विचार केला असता बुध हा बुद्धीचा कारक ग्रह म्हणून ओळखला जातो. प्राथमिक बुद्धिमत्ता ही बुधावरून बघितली जाते. सोबतच व्यापार आणि बोलणं या गोष्टी देखील बुधावरून बघितल्या जातात.
असा बुध ग्रह जर पत्रिकेत बिघडलेला असेल तर व्यक्ती आपल्या बोलण्यातून स्वतःचं नुकसान करतो. आपल्या चुकीच्या बोलण्यामुळे नाती खराब होतात, व्यापारात अडचणी येतात. दानाच्या दृष्टीने विचार केला असता हिरवे मूग, पेन, वह्या, हिरव्या रंगाची फळं या गोष्टींचं तुम्ही दान करायला हवं. गरजवंत विद्यार्थी किंवा शिक्षकांना तुम्ही या गोष्टीचं दान देऊ शकता, त्याचे शुभ परिणाम प्राप्त होतील. गुरुग्रहाच्या दृष्टीने विचार केला असता सर्व ग्रहांमध्ये सर्वाधिक शुभ ग्रह म्हणून गुरुची ओळख आहे. मनुष्य जीवनात अनेक महत्त्वपूर्ण गोष्टी गुरुग्रहाच्या कारकत्वात येतात. त्यामध्ये प्रामुख्याने सांगायचं झाल्यास गुरु हा धर्माचा कारक ग्रह आहे. गुरु म्हणजे देवगुरु बृहस्पती होय. त्यामुळे आपल्या जीवनातील गुरु, मानसन्मान या गोष्टी देखील गुरुग्रहावरून बघितल्या जातात. असा हा गुरुग्रह जर पत्रिकेत अशुभ असेल तर सतत अपयश येतं, मनुष्याचा विवेक कमी होतो, गुरु किंवा वडीलधारा व्यक्तींचा आशीर्वाद लाभत नाही. दानाच्या दृष्टीने विचार केला असता हळद, केशर, पुस्तक, पिवळ्या रंगाचे कपडे अशा गोष्टींचं दान करायला हवं. गुरुस्थळी, मंदिरात किंवा गरीब ब्राह्मणाला तुम्ही ते देऊ शकता, त्याचे तुम्हाला अत्यंत शुभ परिणाम प्राप्त होतील. शुक्रग्रहाच्या दृष्टीने विचार केला असता भौतिक सुखाचा कारक म्हणून शुक्राची विशेष ओळख आहे. धनसंपत्ती, ऐश्वर, समृद्धी या सर्व गोष्टी शुक्रावरून बघितल्या जातात. सोबतच शुक्र सौंदर्याचा देखील कारक आहे. असा हा शुक्र जर पत्रिकेत बिघडलेला असेल तर नात्यामध्ये समस्या निर्माण होतात, विवाहात अडचणी येतात, पैशांचा योग्य उपयोग होत नाही. उपाय म्हणून दानाच्या दृष्टीने विचार केला असता पांढऱ्या रंगाची मिठाई, चांदी, सुगंधित वस्तू, सुती वस्त्र अशा गोष्टींचं दान करायला हवं. विवाहित महिला व गरीब महिलांनी संबंधित संस्थांना तुम्ही या गोष्टींचं दान करू शकता, त्याचे शुभ परिणाम प्राप्त होतील. शनी ग्रहाच्या दृष्टीने विचार केला असता शनीला संपूर्ण विश्वाचा न्यायाधीश म्हटले जातं. निसर्ग कुंडलीतील कर्मस्थानाचं स्वामित्व शनीकडे आहे, त्यामुळे कर्माचा कारक म्हणून देखील शनीची ओळख आहे. याशिवाय न्याय, संघर्ष या गोष्टी शनीवरून बघितल्या जातात. तर हा शनी पत्रिकेमध्ये बिघडलेला असेल तर कष्टाला योग्य फळ मिळत नाही. कितीही कष्ट केले तरी इच्छापूर्ती होत नाही. प्रत्येक कामामध्ये विलंब घडून येतो. कोर्ट कचेरी संबंधित प्रकरणाचा सामना करावा लागतो. उपाय म्हणून दानाच्या दृष्टीने विचार केला असता लोखंड, काळ काळं उडीद, काळ्या रंगाचे कापड, चप्पल अशा वस्तूंचं तुम्ही दान करायला हवं. मजूर, कष्टकरी लोक, अपंग, वृद्धाश्रमातील लोकांना या वस्तूंचं दान करावं, त्याचे शुभ परिणाम प्राप्त होतील.
राहू आणि केतूच्या दृष्टीने विचार केला असता दोन्ही छायाग्रह म्हणून ओळखले जातात. भ्रम, अचानक होणाऱ्या घटना, मानसिक चढउतार अशा अनेक गोष्टी राहू केतूवरून बघितल्या जातात. हे दोन्ही ग्रह जर पत्रिकेत बिघडलेले असतील तर डोकं गोंधळलेलं वाटतं. अनेकदा चुकीचे निर्णय घेतले जातात, डोक्यात संभ्रम वाढतो. उपाय म्हणून दानाच्या दृष्टीने विचार केला असता काळ्या रंगाचे कपडे, नारळ, सरसोचं तेल अशा वस्तूंचं दान करायला हवं. तपस्वी, साधू, गोरगरिबांना या गोष्टी गुप्तपणे दान कराव्या, त्याचे शुभ परिणाम प्राप्त होतील. अशा प्रकारे प्रत्येक ग्रहानुसार आपण दान करू शकतो. यानंतर दान नेमकं कसं करावं हा देखील एक प्रश्न समोर येतो. तर त्याचे देखील आपल्या ग्रंथामध्ये काही नियम दिलेले आहेत. त्यातील पाच मुख्य आणि सोपे नियम समजून घेऊया. तर दान हे मौनात करा, प्रचारासाठी अजिबात करू नका. यानंतर जे दिलं ते विसरून जा, त्याच्या बदल्यात कुठल्याही अपेक्षा ठेवू नका. यानंतर दान स्वतःच्या हाताने द्या, इतरांच्या हस्ते देऊ नका. दान हे शुद्ध मनाने द्या. राग, अहंकार भावनेतून दान कधीही करू नये. दानाच्या मागील कारण समजून घ्या, केवळ अंधश्रद्धा म्हणून दान करू नका. शेवटी इतकंच सांगेल की दान म्हणजे केवळ वस्तू देणं नाही, तर ते आपल्या कर्माचं शुद्धीकरण असतं, ज्यामुळे ग्रह संतुष्ट होतात, शांत होतात, तुम्हाला शुभ परिणाम देतात. तुम्हाला रोजच्या अनुभवात असं वाटतं की माझ्या पत्रिकेतील हा ग्रह बलवान नाही, माझ्या हातात पैसा टिकत नाही, तर तुमचा अनुभव कमेंट बॉक्समध्ये अवश्य लिहा. तुमच्या पत्रिकेतील कोणता ग्रह तुमच्या प्रगतीमध्ये बाधा निर्माण करतोय ते समजून घ्या. अशा प्रकारे हा विषय समजण्यासाठी एवढी माहिती पुरेशी आहे. आता आपण थांबूया. पुढील भागात ज्योतिषशास्त्रातील नवीन माहितीसह पुन्हा नक्की भेटू. तोपर्यंत व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून अकरा, हिंदीतून दोन अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.